तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नवीन योजना सुरू झालेली आहे. तर इलेक्ट्रिक स्कूटरवर 1.5 लाख रुपये अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, फोर व्हीलर आहे आणि स्कूटीसाठी यासाठी किती अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे, तर लगेच अर्ज करा. तर इथं या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सरकारकडून 1.5 लाख रुपये अनुदान इलेक्ट्रिक स्कूटर, कार, ट्रॅक्टर यामध्ये संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इलेक्ट्रिकल व्हायसिकल अनुदान योजना 2025, तर या योजनेअंतर्गत कोण अर्ज करू शकतात व कोणासाठी ही योजना इथं राबवण्यात आलेली आहे? तर या योजनेच्या अंतर्गत स्कूटर, त्याचप्रमाणे फोर व्हीलर, ट्रॅक्टरसाठी अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. तर त्यासाठी कोणकोणत्या योजनेसाठी किती मिळणार आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर योजनेची ओळख करून घेऊया. ही योजना महाराष्ट्र सरकारने 2021मध्ये सुरू केली होती. तर आता हे जी योजना आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने आहे, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आहे. तर तुम्हाला याच नावाने मिळणार नाही, तर वेगवेगळ्या नावाने सुद्धा योजना आहेत. त्यानंतर पेट्रोल डिझेल वाहनामुळे होणारे प्रदूषण कमी करणे, 2025पर्यंत 10 लाख इलेक्ट्रिक वाहन रस्त्यावर आणण्याचं जे काही लक्ष या योजनेचे आहे. त्यानंतर जे काही इथं तुम्हाला अशा पद्धतीने याचं जे काही आहे अनुदान किती मिळणार आहे, वाहनाचा प्रकार, त्यानंतर इथं स्कूटर आहे, बाईक आहे, कार आहे आणि ट्रॅक्टर आहे. तर राज्य अनुदान किती मिळणार आहे, 15,000, 30,000, 1 लाख, 1.5 लाख. तर इथं केंद्र सरकार 20,000, 25,000, 1.5 लाख. त्यानंतर एकूण फायदा यामध्ये 35 मायनस 45,000, 55,000, 2.5 लाख आणि 1.5 लाखपर्यंत. तर इथं वाहनाच्या प्रकारमध्ये स्कूटर आहे पहिले. तर इथं स्कूटर झाल्यानंतर इथं जे काही इलेक्ट्रिकल बाईक आहे, इलेक्ट्रिकल कार आहे, इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर आहे. तर इथं अनुदान, तर यामध्ये जे काही यामध्ये 15,000 आहे, तर 15 ते 25,000, तर यामध्ये 30,000 बाईकसाठी. त्यानंतर इथं कारसाठी जे आहे 1 लाखापर्यंत आणि ट्रॅक्टरसाठी 1.5 लाखापर्यंत. केंद्र अनुदान किती मिळणार आहे, 20,000 रुपये. स्कूटर बाईकसाठी 25, कारसाठी 1.5 लाख, त्याचप्रमाणे इथंसुद्धा 1.5 लाख. तर एकूण फायदा जे तुम्हाला इथं होणार आहे 55, 1.5, 2.5 लाख, 1.5 लाख. तर याचा जे काही चार्ट आहे ते अशा पद्धतीने आहे. म्हणजे तुम्हाला जर यासाठी अर्ज करायचा असेल तर या योजनेअंतर्गत तुम्ही अनुदान मिळवू शकता. त्याचप्रमाणे आता यामध्ये पात्रता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तुम्ही जर महाराष्ट्र बाहेरील असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर वेबसाईटचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
वाहन नवीन असेल, रजिस्टर्ड इलेक्ट्रिकल व्हायसिकल फक्त मान्यताप्राप्त जे काही डीलरकडून खरेदी करावी. ज्यांच्याकडे लायसन आहे त्या याचं त्यांच्याकडून तुम्हाला खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे मॉडेल असावे, वैयक्तिक वापर, व्यावसायिक वापर किंवा शेतीसाठी लागू. त्यानंतर इथं अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर मान्यताप्राप्त डीलरकडे जाऊन टाटा, ओला, जे काही महिंद्रा, हिरो इलेक्ट्रिकल, तर डीलर म्हणजे तुमचा सबसिडी प्रोसेस करतो. ग्राहकाने वेळेचा जो काही अर्ज भरण्याची गरज नाही, वेगळा अर्ज करायचा तुम्हाला गरज नाही. वाहन खरेदी केल्यानंतर अनुदान थेट वाहन मालकाच्या जे काही वाहनाच्या किमतीत कमी केली जाते. तर तुमचे जे काही पैसे आहेत ते वाहन जेव्हा तुम्ही खरेदी करता तर ते वाहनाची जी काही किंमत असेल, फॉर एक्झाम्पल 1 लाख असेल तर त्याचे अनुदान काटून तुम्हाला ते तिथं देण्यात येते. त्यानंतर सरकारकडून सबसिडी डीलरला रिफंड स्वरूपात मिळते. तर या दोन वेबसाईट आहे, तर याच्या लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर इथं EV पॉलिसीचे मुख्य फायदे: रोड टॅक्स आणि नोंदणी शुल्क पूर्णपणे माफ, चार्जिंग स्टेशन स्थापन करण्याचं अनुदान, वाहन घेणाऱ्यांना EMI वर सवलती मिळणार आहे, शेतकऱ्यांसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्टरसाठी खास योजना आहे. त्यानंतर पोल्युशन फ्री आता इथं होणार आहे. इलेक्ट्रिकल ट्रॅक्टरसाठी खास माहिती: शेतीसाठी वापरल्यास जाणाऱ्या ट्रॅक्टरवर 1.5 लाखापर्यंत अनुदान. ऊर्जा आणि विभाग कृषी संयुक्तरित्या योजना राबवतात. लाभ घेण्यासाठी महसूल प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे शेतीचा सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड आवश्यक इथं लागणार आहे. लवकरच ई ट्रॅक्टर जे काही तुम्हाला योजना सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे या योजना जे काही ट्रॅक्टरसाठी काही जिल्ह्यातच आता महाडीबीटीच्या अंतर्गतसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता ट्रॅक्टरसाठी. त्यामध्ये 80 ते 90% अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही लगेच अर्ज करा. त्यानंतर पर्यावरण आणि बचत आणि फायदे: इलेक्ट्रिकल वाहनामुळे दरमहा 2000 ते 3000 इंधनाचा वाचतात. त्याचप्रमाणे देखभाल खर्च कमी होतो. एक चार्जिंगवर 100 ते मिनिमम 150 किलोमीटर रेंज सहज मिळते तुम्हाला. यामध्ये सबसिडी मिळते का? वाहन खरेदी वेळीच अनुदान कमी वजा केली जाते. म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही वाहन वगैरे खरेदी करता तेव्हाच त्याची रक्कम अनुदानाची काटून तुम्हाला दिले जाते. ऑनलाईन अर्ज करावा लागतो का? नाही, डीलर प्रोसेस करतो. ट्रॅक्टर अनुदान वेगळं आहे का? हो, कृषी विभागाकडून स्वतंत्रपणे दिले जातं. म्हणजे आता तुम्ही महाडीबीटीच्या मार्फत किंवा अण्णासाहेब पाटील. तर हे जे काही योजना आहे, नाना नाना देशमुख, तर अशा भरपूर योजना आहेत, तर तुम्ही त्या योजनेचा लाभ घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व तुम्हाला जर या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट करून नक्की सांगा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.